तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्त पनीरची भाजी बनवायची आहे, म्हणून घरगुती पनीर मी बनवत आहे. पनीर बनवण्यासाठी दोन लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, कारण आमच्या घरी गाईचं दूध येतं. पण पनीर बनवण्यासाठी म्हशीचं दूध वापरलेलं कधीही चांगलं, म्हणजे पनीर मलाईदार बनतं. तर आता चांगलं दूध जे आहे ते मला खराब करायचं होतं, त्यासाठी इथे लिंबूचा रस पिळला. पण मला असं वाटतं लिंबूच्या रसापेक्षा विनेगर वापरलेलं कधीही चांगलं, पण माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे अर्ध्या अर्ध्या वाटी पाण्यामध्ये जे आहे लिंबूचा रस पिळून घेतला आणि तो इथे मी दूध फाडण्यासाठी काम केलेलं आहे. तुम्ही काय म्हणता माहिती नाही, दूध फाटायसाठी की फाडायसाठी, जे काही असेल मला कमेंट थ्रू नक्की सांगा. आता दूध माझं जे आहे खराब झालेलं आहे, त्याला छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं, म्हणजे जे काही आपण लिंबूचा रस पिळलेला आहे, आंबटपणा त्या पनीरला लागलेला आहे तो निघून जाईल धुतल्यामुळे. आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यामध्ये जे आहे छान घट्ट बांधून ठेवायचं आणि त्यावरती जे आहे वजनदार असं काहीतरी ठेवायचं, म्हणजे आणखी जे काही पाणी असेल ते निघ निघण्यासाठी मदत होईल. तर इथे तीन तासानंतर जे आहे मी तुम्हाला पनीर दाखवत आहे. या प्रकारे माझं पनीर बनलेलं आहे. पनीर छान बनलेलं आहे, फक्त आकार थोडासा बिघडलेला आहे, कारण यावरती मी गोटा ठेवलेला होता. आणि बॅकग्राऊंड आवाज तुम्हाला येत असेल थोडाफार तर प्लीज सॉरी, कारण आता मी व्हॉइस ओव्हर रात्री देत आहे, तरी माझ्या बिल्डिंगमधल्या काही छोटे बाळ जे आहे ते झोपले नाही. तर पनीर माझं छान बनलेलं आहे, एकदम रेडीमेड असतं त्याचप्रमाणे बनलेलं आहे, फक्त आकारामध्ये थोडासा फरक आलेला आहे, बाकी काही नाही. या नेक्स्ट टाईम मी बनवेल तर आणखी चांगलं परफेक्ट बनेल, कारण मी पहिल्यांदाच ट्राय केलं.
जसं आता तुम्ही बघितलं की पनीर छान बनलेलं आहे, फक्त त्याचा आकार व्यवस्थित आला नाही. आणि पनीर मेकर एक भांडं मिळतं, ते मी ऑफलाईन दुकानामध्ये बघितलं तर मला मिळालं नाही, तर ऑनलाईन मी सर्च केलं तर आहे ऑनलाईन, तर मी ते बोलावून घेईल, म्हणजे आकार व्यवस्थित येईल पनीरचा, म्हणजे रेडीमेडसारखं वाटेल. आणि काही गोष्टी ना आपण घरी ट्राय करत नाही, असं वाटते, असं थोडंसं वाटते मनाला की बिघडेल की काय, त्यापेक्षा ना कमी क्वांटिटीमध्ये सुरुवात करायची. जेव्हा चांगलं आपण एक्सपर्ट होऊन जातो त्या कामामध्ये तेव्हा क्वांटिटी वाढवायची. तर आता ना मी नवीन नवीन गोष्टी खूप ट्राय करत आहे, कारण घरी आहे सध्या, तर ट्राय करायला थोडाफार वेळ काढते, वेळ कोणाकडेच नसतो, कारण पिल्लू आहे आता तो मला काहीच करू देत नाही. पण मी छोट्या छोट्या गोष्टी ट्राय करत आहे आणि ज्यावेळी ते गोष्ट परफेक्ट बनते त्यानंतर मी क्वांटिटी वाढवते. थोडंसं आधी बनवून बघत बघते आणि छान बनलं की मग एवढं बनवते. तुम्हीसुद्धा छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या रेसिपी ट्राय करत जा. घरीसुद्धा आपण छान छान बनवून मस्त घरच्यांना <laughs> खायला देऊ शकतो. <laughs> चला तर आता स्वयंपाकाला लागते. आता काय काय बनवते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
दुपारची वेळ आहे आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. कधीही कुठलाही सण असला की मी दुपारी स्वयंपाकाला लागते, कारण मग सायंकाळी मुलांची घाई आणि आपल्या स्वयंपाकाची घाई दोन्ही होतात आणि मग स्वतःची चिडचिड होते आणि मुलांचीसुद्धा. तर आता इथे गोड पदार्थ म्हणून जे आहे मी कस्टर्ड शाही तुकडा बनवत आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे बनवते ते एकदा शेअर केलेलंच आहे, ते तुम्ही नक्की बघू शकता.
निवांश पडेल पडेल रे. अरे बाबा,
आणि मग मी काहीही करत असली की माझ्या पिल्लूलासुद्धा किचनमध्ये यायचं असते.
हाय, इथे बघ, इथे बघ, इथे बघ काय घातलं तू निवांश, काय घातलं?
आता असं काहीतरी निर्मयीने त्याला घालून दिलेलं आहे <laughs> म्हणजे किचनमध्ये जा आणि मम्मीला मदत कर शेफसारखं, पण तो त्याला गाऊनच झालेला आहे व्हाईट कलरचा.
अरे अरे, ठेवशील की नाही स्टँड बरोबर?
तर येऊन त्याने असा पटकन ट्रायपॉड पाडला, बरं झालं त्याला मोबाईल लागलेला नव्हता.
का असं करतो रे निवांश बरोबर कामाच्या वेळी?
आणि मोबाईलची वरची स्क्रीनसुद्धा माझी थोडीशी क्रॅक गेलेलीच आहे याआधी, आता थोडं सांभाळून त्याच्यापासून मोबाईल ठेवावं लागतं. तर इथे माझं शाही तुकडा तयार झालेला आहे, ब्रेडपासून जो बनलेला आहे.
ओ my God.
आणि आता मी भाजीची तयारी करत आहे. पनीर घरी आहे, मस्त बनलेलं आहे पनीर, मस्त म्हणजे भाजीपुरतं छान बनलेलंच आहे. तर इथे पालक पनीर बनवत आहे, कढीसुद्धा रेडी झाली. थोडंसं मला असं वाटतं ना, पालक पनीर वगैरे कुठलीही पा पनीरची भाजी असो, मला थोडीशी तामझामच वाटते. मग मी थोड्या प्रमाणात नाही तर क्वांटिटी जास्त बनवते, कारण आमच्या घरी पनीरची भाजी एक दोन एक टाईम बनवली तरी मग सायंकाळीसुद्धा चांगली खातात, किंवा सायंकाळी बनवली तर सकाळीसुद्धा खातात. आता तुमच्याकडे खातात की नाही माहिती नाही, पण सायंकाळची भाजी अशी मसालेदार सकाळी राहिली तर गरम करून छान खाऊन घेतात. तर म्हणून मी थोडी जास्तच क्वांटिटीमध्ये बनवते. तर आता इथे मसाल्यामध्ये मी सुहानाचा पालक पनीर मसालासुद्धा वापरलेला आहे. पालक पनीरची फुल रेसिपी जी आहे मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि एकदम सोपी रेसिपी आहे. सगळे जे साहित्य आपल्या घरीच आहे, फक्त एक सुहानाचा पालक पनीर मसाला मी इथे वापरलेला आहे. आणि एकदा का भाजी झाली ना मग तेवढं स्वयंपाकाचं टेन्शन वाटत नाही. भाजीच मला जास्त महत्त्वाचं वाटते. एक तर गोड पदार्थ काही असला आणि भाजी, हे दोन गोष्टी मला थोडंसं टेन्शन वाटते. आणि या दोन तयार झाल्या की मग बाकी छोट्या मोठ्या कढी भजे हे सर्व होऊन जातात. आता इथे माझी मसाला जे आहे कढईमध्ये शिजत आहे, तोपर्यंत एक्स्ट्राचे जे काही भांडे निघले होते ते घासून घेते. कारण कसं ना, ओटा कितीही मोठा असू द्या, किचन कितीही मोठं असू द्या, पण बायकांना ते कमीच पडते. तर त्यापेक्षा ना मी पसारा खूप होऊ देत नाही. आता इकडे भाजी होत आहे, थोडंसं मला फ्री वेळ आहे तोपर्यंत एक्स्ट्राचे जे काही भांडे निघाले आहे ते घासून घेते. आणि मग पोळ्या बाकी आहे तर मी पोळ्या आत्ता टाकणार नाही, सायंकाळीच टाकणार. तर आता इथे माझी मसाला वगैरे छान शिजलेला आहे, ग्रेव्हीसुद्धा पाहिजे तेवढी पाणी टाकून तयार केलेली आहे. आणि शेवटी मग पनीर टाकत आहे. पनीरला खूप काही मसाल्यामध्ये होऊ द्यायची गरज नाही, शेवटी सोडले तरी चालते. तर आता बघा, आणि यामध्ये मी तडकासुद्धा लाल मिरचीचा टाकलेला आहे, तर त्यामुळे आणखी त्या पालक पनीरला छान चव येते. तर अशा प्रकारे भाजी झालेली आहे.
अरे वा वा वा, अरे वा वा.
नवीन ड्रेस घालून दिला की निवांशला वाटतो की कुठेतरी बाहेर फिरायला नेत आहे, म्हणून तो थोडासा जास्तच हवेमध्ये आणि आनंदात दिसत होता. पण हे सर्व रक्षाबंधनची तयारी सुरू होती.
हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. Hi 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 hi. तर जसं तुम्ही बघितलं, स्वयंपाक झालेला आहे आणि आता निर्मयसुद्धा रेडी होत आहे, निवांश रेडी झालेला आहे आणि आता यांचं रक्षाबंधन जे आहे ते करून घेते. यावेळी ना मी काही डेकोरेशन केलं नाही. मागच्या वर्षी जर बघितलं असेल तुम्ही तर थोडंफार डेकोरेशन केलं, यावर्षी अजिबात केलं नाही, कारण एक वस्तू हा जागेवर राहू देत नाही आणि मग डेकोरेशन करून काहीही फायदा होणार नाही, त्यामुळे मग डेकोरेशन अजिबात केलेलं नाही आहे. नॉर्मल औक्षवण करून राखी बांधून घेईल निर्मयी. आणि हां, आम्ही ना निर्मयी निवांश व्हायच्या आधी ना आम्ही दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहायचो, तर तिथे एक संबंध ज्यांच्याशी होते चांगले, तर त्यालासुद्धा बहीण नव्हती, तर आम्ही निर्मयी तेव्हापासून दर्शला राखी बांधत आहे, तर त्यालासुद्धा बांधेल आणि निवांशलासुद्धा. चला ब्लॉगमध्ये.
तर हे रक्षाबंधन निर्मयी आणि निवांशचं दुसरं रक्षाबंधन आहे. मागच्या वर्षी जेव्हा राखी बांधली होती निर्मयीने तेव्हा मी थोडंसं असं डेकोरेशन केलं होतं, पण यावर्षी काही केलं नाही. आणि निर्मयीच्या पप्पालासुद्धा बहीण नाही, त्यामुळे निर्मयीच त्यांना राखी दरवर्षी बांधत असते. तर मला वाटत होतं की थोडंसं डेकोरेशन करावं, म्हणजे फोटोशूटसाठी वगैरे छान राहील, पण काय होतं ना, प्लेन वॉल मला काही मिळत नाही आणि त्यामुळे मग लाईटचा प्रश्न पडतो आणि मग फोटो व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मग एवढं तामझाम केलेलं जे आहे ते असं सक्सेसफुल होत नाही, म्हणून मग मी यावेळी काहीही केलेलं नाही.
तर आता राखी वगैरे बांधून झालेली आहे, स्वयंपाकसुद्धा झाला, इथे प्लेट तयार करत आहे आणि आता जेवायला वाढते. बाकी बघूया काय काय आणखी शेअर करता येईल, कारण आता तर खरंच खूप थकली आहे आणि निवांश पण चिडचिड करत आहे. तर
तर जेवणामध्ये आहे शाही तुकडा, पालक पनीर, रसगुल्ला, पापड, पोळी आणि त्याचसोबत आणखी काय कढी. आणि भजे म्हणाल तर ते वेळेवर मी कॅन्सल केले, कारण थोडासा उशीर होत होता म्हणून त्यामुळे कॅन्सल झाले. आणि सर्वांना जेवायला वाढलेलं आहे, मुलांनासुद्धा आणि बाकी जेंट्स जे होते त्यांचंसुद्धा जेवण समोरच्या रूममध्ये दिलेलं आहे.
तर आता माझं सुद्धा जेवण झालं. भांड्याचा पसारा पूर्ण बेसिन भरलेला आहे.
तर आजचा ब्लॉग माहिती नाही मी कसा शूट केला, काय केला, कारण डोकंच काम नव्हतं करत. स्वयंपाकाच्या काय काय क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केल्या ते माहीत नाही. जेव्हा मी आता एडिटिंग करताना बघेल तेव्हाच माहीत पडेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग छोटा असेल तरी इथेच एवढाच अपलोड करणार आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. हाय कर.
बाय निवांश, बाय कर. हाय, बायचा हाय.
बाय.